सेंट मेरी क्लासेसच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा कौतुक सन्मान सोहळा संपन्न. कल्याण, रविवार दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी ऐतिहासिक कल्याण शहरातील सेंट मेरी क्लासेसच्या प्रज्ञावंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. कल्याण शहराच्या पश्चिमेस असणाऱ्या सेंट मेरी क्लासेसने गुणवंत विद्यार्थी घडवण्याची परंपरा यावर्षीही कायम ठेवत विद्यार्थ्यांच्या निकालाचा आलेख सतत उंचावत ठेवण्याचा प्रयत्न यशस्वी झालेला दिसून येत आहे. आधुनिक तंत्रज्ञानाने विकसित डिजिटल क्लासरूम, अचूक व सुयोग्य नियोजन आणि व्यवस्थापन, हवेशीर सुख सुविधा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षकांचे प्रभावी अध्यापन, नियमित सराव परीक्षा, उपयुक्त व प्रेरणादायी मार्गदर्शनाने विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवणे तसेच प्रशंसनीय वाढत्या निकालांची परंपरा असे वाखणण्याजोगे वैशिष्ट्यांमुळे सेंट मेरी क्लास एक नामांकित क्लास म्हणून ओळखला जात आहे. या क्लासेसमध्ये शहरातील अनेक विद्यार्थी येथे प्रवेश घेताना दिसत आहेत. सालाबादप्रमाणे यंदाही सेंट मेरी क्लासेसने एस एस सी परीक्षेत नेत्रदीपक यश संपादन केले आहे. यामध्ये प्रथम क्रमांक कुमारी मुद्रा अभिजित झुंजारराव नव्याण्णव पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के, द्वितीय क्रमांक कुमारी मनस्विनी शांतुनेधार नव्याण्णव पॉईंट साठ टक्के, तृतीय क्रमांक आर्या सुरेश पवार अठ्ठ्याण्णव पॉईंट चाळीस टक्के, कुमार निरमय उन्नीकृष्णन अठ्ठ्याण्णव पॉईंट चाळीस टक्के असे एकूण एकशे पंच्याहत्तर विद्यार्थी नव्वद टक्के गुण प्राप्त केले आहे. तर सीईटी परीक्षेत कुमारी श्वेशा पाटील सत्त्याण्णव पॉईंट बहात्तर टक्के, कुमारी विधी शेट्टी अठ्ठ्याण्णव पॉईंट एकोणसत्तर टक्के, कुमार अमेय निकाळे शहाण्णव पॉईंट अठरा टक्के, कुमार अनुराग ठाकूर चौऱ्याण्णव पॉईंट आठ टक्के. विद्यार्थ्यांच्या इच्छा आकांक्षांना प्रेरणा व बळ देण्यासाठी व आत्मविश्वास द्विगुणित करण्यासाठी सेंट मेरी क्लासेसने भारतीय फिल्म अभिनेता मनोज जोशी व अभिनेत्री निशिगंधा वाड यांच्या हस्ते या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. शहरातील शैक्षणिक विकास घडवून आणण्यासाठी सेंट मेरी क्लासेसने देशपातळीवर प्रसिद्ध असलेल्या दिल्ली पब्लिक स्कूलची नुकतीच स्थापना केली आहे. तसेच शहरातील विद्यार्थ्यांना इंजिनियर व वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठी कल्याण शहरात मोशन या शिक्षण केंद्राची देखील स्थापना केली आहे. सेंट मेरी क्लासेस विद्यार्थ्यांच्या बौद्धिक विकासाबरोबरच विविध नाविन्यपूर्ण उपक्रम, चर्चा सत्रे, व्याख्याने, परिसंवाद, स्पर्धा परीक्षांचे आयोजन करून विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास व धाडस वाढवून सर्वांगीण विकास करून एक आदर्श व्यक्तिमत्व बनवण्याचा प्रयत्न केलेला दिसून येतो. सेंट मेरी क्लासेसच्या सर्व गुणवंत, यशवंत आणि कीर्तिवंत विद्यार्थी तसेच सर्व शिक्षक वर्ग या सगळ्यांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
प्लीज. तर सांगण्याची गोष्ट अशी की मॅडम
मुस्कुराहट का कोई मोल मोड़ पर मिल जाते हैं बहुत सारे लोग.
बहुत ही सुंदर है, जोरदार तालियां इनके लिए होनी चाहिए. एक सुंदर तरीके से यहाँ पर नृत्य के साथ
Please come to the stage.
बहुत ही सुंदर ऐसा ये दृश्य यहाँ पर हमें प्रभावित कर रहा है. जोरदार तालियां इनके लिए होनी चाहिए. एक सुंदर तरीके से यहाँ पर नृत्य के साथ में यहाँ पर हमारे सेंट मेरी क्लासेस के जो गुणवंत विद्यार्थी हैं, यहाँ पर इनका स्वागत किया गया है.
One of the parents, please come up to the stage. हम जिस मोमेंट के लिए यहाँ पर मिले हैं, we begin with our felicitation और सबसे पहला जो हमारा आज प्राइज जा रहा है is for our twelfth standard toppers, our twelfth standard scorers.
माझे नाव दुर्वा राजेश चितलेवार आहे आणि अ, मला अठ्ठ्याण्णव टक्के मिळाले. अ, मी माझ्या यशाचे श्रेय, माझं संपूर्ण यशाचे श्रेय मी माझ्या अ, परमपूज्य आईबाबांना व माझ्या शिक्षकांना देऊ इच्छित आहे. आणि अ, अ, सेंट मेरीजमधले सर्व शिक्षक एकदम प्रेमळ आहे व सर्व चांगल्या भावाने शिकवतात आणि अ, त्यांचे शिक्षणाचे अ, शिक्षणाच्या प्रती अ, खूप चांगले हे हे आहे, काय बोलते, म्हणजे शिक्षक अ, शिक्षकांची शिक्षणाप्रती खूप अ, प्रोत्साहन देण्याची हे आहे.
सुरेश पवार.
काय सांगशील, आज तुझा सत्कार होतो?
अ, खरंच खूप अभिमान वाटतोय, खूप प्रसन्न वाटतंय, आनंद होतोय, कारण माझ्या मम्मी पप्पांच्या उपस्थितीत, सरांच्या उपस्थितीत खूप चांगलं वाटतंय.
माझ्या मम्मी पप्पांना, सेंट मेरीजच्या सरांना, टीचर्सला, सगळ्यांनाच माझं श्रेय जातं. त्यांनी जे आम्हाला मन लावून अभ्यास करायचं सांगायचं, वेळ वेळोवेळी प्रोत्साहन दिलं, मोटिवेशन दिलं, इन्स्पिरेशन दिलं, त्यामुळेच आज मी आहे इथे. रोजचा रोज अभ्यास करा, मन लावून अभ्यास करा, जे शिकवलं ते करा, मग तुम्ही पण इथेच उभं राहा.
यहाँ पे मुझे बुलाया है. मैं मनस्विनी शांतनु धर. मुझे अट्ठानवे पॉइंट छह शून्य परसेंट मिले बोर्ड्स में और सेंट मेरीज के वजह से ही मुझे इतने अच्छे मार्क्स मिल पाए. और मेरे मम्मी पापा, मेरी छोटी बहन का भी इसमें बड़ा योगदान है और मेरी नानी, जिनके आशीर्वाद के बगैर मुझे ये नहीं मिल पाता. और जॉय सर ने मुझे बहुत हेल्प किया है. हर जब भी मुझे किसी भी चीज़ की ज़रूरत थी, जॉय सर, पॉली सर और सेंट मेरीज के सभी टीचर्स ने मेरी बहुत मदद की है. इन्होंने प्रीलिम्स इतने दो तीन प्रीलिम्स लिए हमारे प्रैक्टिस के लिए और ये बहुत फ़ायदेमंद था. और मैं ये कहना चाहूँगी कि हम किसी भी क्लासेस में जाए, हमें पढ़ाई खुद से अच्छे से करनी चाहिए. खुद से हमेशा ऑनेस्ट रहना चाहिए. खुद की पढ़ाई कितनी हुई उसका एक ट्रैक रखना चाहिए और उस पर जो भी हमारे एग्जाम से हमने मिस्टेक किए, वो मिस्टेक से भी थोड़ा वर्क करना चाहिए, तो उससे डेफिनेटली हमें बेनिफिट मिलेगा. और मैं जॉय सर को भी thanks देना चाहूँगी और सारे टीचर्स को फिर से एक बार फिर से thanks देना चाहूँगी, क्योंकि उनके बगैर मुझे ये नहीं मिल पाता. और मेरे मम्मी पापा, मेरी बहन, मेरी नानी को भी फिर से thanks करना चाहूँगी. Thank you.
तुझं नाव काय?
अ, माझं नाव अ, स्वेच्छा शिवाजी पाटील. अ, मी अ, हे माझं ट्वेल्थ झालं आणि मला सी ई टीमध्ये ninety seven point seven two percentile पडले.
कारण
सेंट मेरी क्लासेसनी मला खूप जास्त सपोर्ट केला ह्या पूर्ण अ, ह्याच्यामध्ये जर्नीमध्ये. अँड जॉय सर, त्यांनी खूप जास्त सपोर्ट केला आणि मला अ, संकल्प सर हे आणि आशिष सर यांना खूप जास्त thank you म्हणायचं, कारण त्यांनी माझे खूप काही हे कन्सेप्ट जे आहे ते क्लिअर केले.
आणि मम्मी पप्पांसमोर तुझा सत्कार होतो एवढ्या मोठ्या व्यासपीठावर, काय सांगशील?
मला खूप जास्त आनंद झाला त्या गोष्टीचा. अँड पप्पा आले होते माझ्यासोबत आता स्टेजवरती, त्यांनी माझ्यासोबत अ, हे घेतली, ट्रॉफी घेतली.
बाकीच्या विद्यार्थ्यांना काय तू सांगशील, कसा अभ्यास करा, काय कर?
अ, माझ्या सगळ्या विद्यार्थ्यांना हेच म्हणणं आहे की तुम्ही जे पण सर सांगतील ते सगळं नीटपणे फॉलो करा, त्यांनी तुम्हाला सगळं खूप चांगले मार्क्स पडतील.
All the winners today. For me to be audible, can we maintain little silence, a decorum just for two minutes? I won't take more of your precious time. Can we calm our nerves for two minutes? Because today is the day of all the award winners, your teachers, and our favorite Joy sir. A big round of applause for Saint Mary's.
I'll just quote a sentence of Swami Vivekananda. Education is not just the amount of information that is put in our brains and runs a riot there undigested all our lives. But education should be a man-making, character-making assimilation of ideas. Otherwise, encyclopedias would be the greatest saints and rishis in the world. So what is most important is character building. For that, each one of us, along with the marks which you have, by the grace of God, achieved today with lot of discipline, perseverance, hard work, and a very good educational system from Saint Mary's, which has been backing you. But it is most important to find a purpose for ourselves. Competition should never be with a person.